नमस्कार, मी नागेश काजगोंडे, Maharashtra News nine मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या मी आहे वांद्रे पश्चिम विधानसभेच्या गझधर बांध या परिसरात आणि या गझधर बांध मध्ये आता महाविकास आघाडीचे अ, उमेदवार आसिफ जकारिया यांच्यासाठी एक प्रचार अ, सभा या ठिकाणी संपन्न झाली आणि या प्रचार सभा संपन्न झाल्यानंतर माझ्यासोबत या विधानसभेचे काही शिवसैनिक माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडे आपण चर्चा करू नक्की या विधानसभेमध्ये काय आहे हवा आणि काय आहे परिस्थिती. तर सर, काय सांगाल, आता एक मागे आपल्या प्रचार सभा संपन्न झाली ज्याच्यामध्ये अ, युवासेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे आले होते, अ, मुंबईच्या काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड आले होते, आसिफ जकारिया सुद्धा आपल्याला संबोधन केलं. काय सांगाल, काय आहे सध्या परिस्थिती?
मी एक अ, शिवसेनेचा पदाधिकारी आहे, क्रमांक नव्याण्णवचा पदाधिकारी आहे. या सगळ्या परिस्थितीतून असं अ, आम्हास वाटतं की या इकडे आता परिवर्तन हा झाला पाहिजे. परिवर्तनाला खरोखर आता योग्य मार्गदर्शन मिळेल आणि याचं या गझदरबांधचं चांगलं परिवर्तन होईल असं आम्ही आशा बाळगतो. खरं म्हणजे अ, या परिसरात कटेंगे बटेंगे तर या आता जे अ, हे नेते बोलले कटेंगे बटेंगे, या यापेक्षा या- आम्ही पुढे जाऊन बोलतो का आम्ही एकजूट राहू आणि एकतेने हा काम करू आणि परिवर्तनाची खरोखर गरज आहे. कारण या स्लम एरियामध्ये पाण्याची अवस्था, त्याचप्रमाणे लाईटची अवस्था, या गल्ल्यांची अवस्था फार बिकट आहे. इथला जे आमदार आहेत कुठलंही काम करत नाही, फक्त शो करतात आणि निघून जातात. एस आर आयचं सगळं काम रखडलेलं आहे. हे लवकरात लवकर कसं होईल याच्यावर जास्त आता प्रयत्न करायला पाहिजे. आणि मला वाटतं परिवर्तन झाल्यानंतर आ- येणारा जो सरकार आहे तो यासाठी सक्रिय असेल आणि तो नियमबाह्य असेल आणि ते त्यांनी करावं अशी मी विनंती करतो.
यांनी सांगितलं की आमदारांनी काय काम केले नाही. अ, या ठिकाणी अ, दोन वेळा आमदार आहेत, पंचवीस पंचवीस हजाराच्या मताधिक्याने ते निवडून येतात. आसिफ जकारिया खारचे नगरसेवक, वांद्रे म्हणजे वांद्रेच्या विधानसभेची निवडणूक, सांताक्रूजमध्ये काय त्यांचा प्रभाव?
सांताक्रूजमध्ये काय प्रभाव आहेच नाही, फक्त मंडळ बांधायची हे करायचं, बाकी बाकी कामाच्या बाबतीत काय नाही.
तर काय सांगाल, अ, जसं आता महाविकास आघाडी, शिवसेना म्हणजे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची मानणारे शिवसैनिक, पण आता परिस्थिती बदलली आहे, शिवसैनिक काँग्रेसला मतदान करताना दिसतात, तर तुम्ही या ठिकाणी कशा प्रकारे बघता?
या ठिकाणी जर बघायचं म्हटलं तर सुरुवातीपासूनच ज्यावेळेपासून हा गझदरबांध इथे वसलेला आहे तिथपासून शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचाच इथे आवाज आहे आणि यांचा इथे प्रभाव आहे आणि तो अजूनही आहे. त्यामुळे लोक अजूनही त्यांना विसरलेले नाहीत आणि आम्ही कार्यकर्ते जोपर्यंत आहोत खंबीर तोपर्यंत इथे गझदरबांधचा विकास हा होणारच आहे. आतापर्यंत आमदारांनी फक्त मलमपट्टी केलेली आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांना सांभाळलेलं आहे.
आणि मंडळ फक्त बांधलेली आहे. बळ मिळण्यासाठी मंडळांना काही त्यांच्या गरजेपुरतं काही आमिष द्यायचं आणि त्यांना पैशाचं वाटप करून त्यांचे उत्सव साजरे करायला त्यांना मदत करायची, याच्या व्यतिरिक्त बाकी काही झालेलं नाहीये.
तुम्ही सांगता की या ठिकाणी अ, मंडळाचा उल्लेख करताय, परंतु अ, एक शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या पद्धतीने अ, काँग्रेसवर अ, अगोदरपासून जो इतिहास या ठिकाणी ठरलाय, पण आता एक शिवसैनिक म्हणून अ, काँग्रेसला मतदान करताना म्हणजे काय मनात भावना आहे?
मनात भाव असा आमचा काहीच नाही आहे, कारण परिवर्तन हवं आहे आणि ते परिवर्तन याच्या पूर्वी सुद्धा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी जनता पार्टी एकत्र होती, तेव्हा सुद्धा आमची भूमिका जी होती तीच भूमिका आज आमची इथे आहे, तीच भूमिका इथे आमची आहे. हा.
थांबा, थांबा.